Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण डाळ तांदळाचा वापर करून मस्त लुसलुशीत आणि तितकाच हेल्दी असा ढोकळा बनवणार आहोत. तर डाळ तांदळाचं परफेक्ट प्रमाण आणि मस्त सॉफ्ट स्पॉन्जी असा ढोकळा कसा बनवायचा हे पाहण्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर ढोकळा बनवण्यासाठी या इथे मी 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्ही कोणताही तांदूळ या इथे वापरू शकता. मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. तर घरी अवेलेबल असणाऱ्या कोणत्याही वाटीच्या मापाने आपण तांदूळ घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने तांदूळ घेतलेला आहे सेम त्याच वाटीने मी 1 वाटी या इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर जितकं तांदूळ वापरायचं आहे त्याच्या निम्मे हरभऱ्याची डाळ आणि जितकी हरभरा डाळ त्याच्या निम्मे आपल्याला या इथे उडीद डाळ वापरायची आहे. तर उडीद डाळीमुळे फर्मेंटेशन फास्ट होतं, त्यामुळे आपल्याला या इथे उडीद डाळ वापरायची आहे. तर मी जी उडीद डाळ वापरलेली आहे ती उडीद डाळ सालीची आहे, म्हणजेच त्याची साल काढलेली नाही. तर तांदूळ आणि सर्व ज्या डाळी आहेत त्या आपल्याला स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत, कारण रेशनच्या तांदळामध्ये थोडेसा कचरा किंवा पिठासारखे घटक असतात, त्यामुळे 2 ते 3 पाण्याने मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर भरपूर सारं पाणी घालून 5 ते 6 तासांसाठी ही जी डाळ आहे ती आपल्याला भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर या इथे 5 ते 6 तास झालेले आहेत, आपले डाळ तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत. तर हरभरा डाळ पटकन भिजत नाही, म्हणून पहिल्यांदा डाळ भिजलेली आहे की नाही ती अशा पद्धतीने नखाने तोडून बघायची आणि डाळीवरती असणारं जे पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तर थोडी डाळ आणि अगदी थोडं थोडं पाणी आपल्याला घेऊन हे जे डाळ तांदूळ आहेत ते व्यवस्थित बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तर डाळीचं जे प्रमाण आहे ते थोडंसं जास्त आहे, म्हणून मी 2 बॅचमध्ये डाळ तांदूळ व्यवस्थित असं वाटून घेते. तर हे जे डाळ तांदूळ आहे ते खूप जास्त रवाळ किंवा अगदी ओबडधोबड न वाटता अगदी फाईन असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता एकदम मी बारीक अशी हे जे डाळ तांदूळ आहे त्यांची पेस्ट वाटून घेतलेली आहे. तर एका बाउलमध्ये हे जी पेस्ट आहे ती मी काढून घेते. तर सेम त्याच मेथडने मी दुसरी बॅच ही या इथे वाटून घेणार आहे. तर अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून आपल्याला डाळ तांदूळ व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहेत. तर आपलं जे बॅटर आहे ते या इथे मी तयार केलेलं आहे. तर बॅटर फर्मेंटेशनसाठी आपल्याला कमीत कमी 7 ते 8 तास तरी ठेवून द्यायचं आहे. तर बॅटर व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते आणि जवळपास मी रात्रभर हे जे बॅटर आहे ते फर्मेंटेशनसाठी ठेवून देणार आहे.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आपलं बॅटर चेक करून पाहू शकतो. तर बॅटर व्यवस्थित असं फुललेलं आहे, त्यामध्ये फर्मेंटेशन झालेलं आहे. खूप जास्त बॅटर फुगत नाही, अगदी थोडेसे हलकेसे बबल्स त्यावरती येतात, पण आपलं बॅटर व्यवस्थित असं फुललेलं आहे. आपलं हे जे बॅटर आहे ते मला थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून बॅटरची कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट करून घेते. जर तुम्हाला यामध्ये उडीद डाळ वापरायची नसेल तर तुम्ही फक्त डाळ आणि तांदूळ इतकंच वापरून हे बॅटर तयार करून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये मी चिमूटभर हळद वापरलेली आहे. ही जी हळद आहे ती आपल्याला बॅटरमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे, कारण हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा एक घटक असतो आणि त्या घटकाचा सोडा किंवा इनोशी कॉन्टॅक्ट झाला किंवा त्यामध्ये रिॲक्शन झाली की आपल्या ढोकळा किंवा इतर कोणत्याही पदार्थामध्ये लाल पॅच येऊ शकतात, म्हणून आपल्याला हळद व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. होता होईल तेवढं आपल्याला हे जे बॅटर आहे ते एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. जितकं आपण बॅटर फेटू तितकं छान बॅटर आपलं फ्लफी होणार आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा मी लिंबूचं सत्व वापरलेलं आहे, म्हणजेच सायट्रिक ॲसिड, आणि 2 चमचे साखर वापरलेली आहे. मस्त असा आंबट गोड ढोकळा या इथे आपण बनवणार आहोत. तर त्यानंतर मी 2 चमचे तेल वापरलेलं आहे. तर तेल का वापरायचं हे मी तुम्हाला सांगते. जेव्हा ढोकळा आपण खातो तेव्हा तो घशामध्ये अडकल्यासारखा होतो किंवा आपल्याला पटकन उचकी लागते, ते होऊ नये म्हणून यासाठी मी थोडंसं तेल वापरलेलं आहे. त्यानंतर वरतून थोडंसं पाणी ॲड करून बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती मी ॲडजस्ट करून घेते. आपलं बॅटर थोडंसं रेस्ट घेत आहे तोपर्यंत मी एका कुकरच्या डब्याला तेलाने ग्रीसिंग करून घेते. तर पूर्वतयारी करून झाल्यानंतर यामध्ये मी इनोचा एक सॅशेट वापरलेलं आहे. तर या इथे रेग्युलर फ्लेवरचा माझ्याकडे इनो होता, तर तुमच्याकडे लेमन फ्लेवरचा असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. इनो व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. होता होईल तेवढं हे जे बॅटर आहे ते एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फेटून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं बॅटर फ्लफी होईपर्यंत आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये न थांबता व्यवस्थित असं हे जे बॅटर आहे ते फेटून घ्यायचं आहे. तर आपलं बॅटर कशा पद्धतीने हलकं फुलकं झालेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. ढोकळ्यामध्ये इनो किंवा सोडा ॲड केल्यानंतर वेळ न घालवता ढोकळा लगेचच आपल्याला स्टीम करून घ्यायचा आहे. तर कुकरच्या डब्यामध्ये हे जे आपलं बॅटर आहे ते मी लगेचच ॲड करून कुकरचं जे टोपण असतं त्या टोपणाची शिट्टी काढून आपल्याला 5 ते 6 मिनिटांसाठी हा जो ढोकळा आहे तो हाय फ्लेमवरती स्टीम करून घ्यायचा आहे. आपला ढोकळा स्टीम होत आहे तोपर्यंत मी आंबट गोड पाणी बनवते. तर तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता ॲड करायचा आहे. आपला बेसिक तडका तयार करून गरजेनुसार पाणी ॲड करून त्यामध्ये मीठ आणि साखर घालून मस्त असं आपलं हे जे आंबट गोड पाणी आहे ते बनवून घ्यायचं आहे. तर ढोकळा या इथे मी डिमोल्ड केलेला आहे. डिमोल्ड करतानाचा जो व्हिडिओची क्लिप होती ती मी शूट करायची राहून गेली, त्यामुळे मी इथेच असा ढोकळा आपला कट करून घेतलेला आहे आणि त्या ढोकळ्यावरती आपलं जे आंबट गोड पाणी आहे ते पाणी मी ॲड करून घेते. तर मस्त डाळ तांदळाचा फर्मेंटेशन करून बनवलेला आपला हा जो ढोकळा आहे तो एकदम हेल्दी असा आहे. तर या इथे सोड्यामुळे आणि हळदीमुळे आपल्या ढोकळ्यावरती थोडेसे लाल पॅच आलेले आहेत, पण एकदम हेल्दी असा आपला हा जो ढोकळा आहे तो तयार झालेला आहे. या इथे आपण फर्मेंटेशनची प्रोसेस करून मस्त जाळीदार सॉफ्ट स्पॉन्जी ढोकळा बनवलेला आहे. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि एक छानशी कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.